आज नवी मुंबईतील Turbhe येथे शिवसेना उपनेते Vijay Nahata यांच्या वाढदिवसादिवशी नवी मुंबई शिवसेना उपशहर प्रमुख Atish Gharat यांनी त्यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन शिवसेना उपनेते Vijay Nahata यांच्याच हस्ते केले. सर्वप्रथम Vijay Nahata यांचा ढोल नगाड्याच्या गजरात स्वागत करण्यात आले. त्यानंतर त्यांच्या वाढदिवसानिमित्त Atish Gharat व Vijay Nahata यांनी शालेय विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तू वाटप केले. यावेळी Vijay Nahata यांच्या हस्ते उद्घाटन झाले असून शिवसेनेचे चिन्ह धनुष्यबाण याची केक कट करून त्यांचा वाढदिवस देखील साजरा करण्यात आला. यावेळी Vijay Nahata यांनी Atish Gharat यांना पुढच्या वाटचालीची शुभेच्छा देत त्यांना वाढदिवस साजरा केल्याबद्दल आभार मानले.
Turbhe येथे आज या ठिकाणी माझे सहकारी उपशहर प्रमुख Atishji Gharat यांनी जनसंपर्क कार्यालय स्थापन केलं. त्याचं उद्घाटन माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने ठेवलं होतं आणि अतिशय छान लोकांना सोयीचं असलेलं आणि अतिशय नेमकी मांडणी केलेलं कार्यालय त्यांनी या ठिकाणी शाखा या ठिकाणी चालू केली. त्याच्याबद्दल मनपूर्वक त्यांना धन्यवाद देतो. Atish Gharat हे अतिशय तरुण, धाडसी आणि फार मोठं मित्रांचं किंवा सहकाऱ्यांचं नेटवर्क असलेले कार्यकर्ते आहेत. 24 तास लोकांमध्ये राहणारा, लोकांसाठी काम करणारा असा आमचा सहकारी आहे आणि त्यांनी आता हे कार्यालय चालू केल्यामुळं या Turbhe भागामध्ये शिवसेनेचं बळ आणखी वाढलेलं आहे. अनेक उपक्रम आतिशने घ्यायला सुरुवात केलेली आहे. खूप मोठ्या प्रमाणावर आणि खूप चांगल्या नियोजन पद्धतीनं तो काम करतो आहे. सगळी व्यापारी मंडळी त्याच्याबरोबर आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणानं या लोकांमध्ये त्याची पॉप्युलॅरिटी आणखी वाढत असल्यामुळं लोकांची सेवा त्याच्या हातून घडेल याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. या ठिकाणी माझा वाढदिवस त्यांनी साजरा केला, त्याच्याबद्दल व्यक्तिगतरित्या मी त्याचे मनापासून आभार मानतो.
उपशहर प्रमुख Atish Gharat व त्यांच्या पत्नी यांनी शिवसेना उपनेते Vijay Nahata यांच्या हस्ते जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन झाल्याबद्दल आनंद व्यक्त केले.
माझं खूप सौभाग्य आहे की मी Vijay Nahata साहेबांच्या वाढदिवसानिमित्त कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. तिथे त्यांच्या नेतृत्वाखाली मी काम करतो आहे आणि शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत आलेलो आहे आजपर्यंत. आमची शिवसेनेची बाळासाहेबांची हीच शिकवण आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे करण्याची संस्कृती बाळासाहेबांनी आम्हाला दिलेली आहे. जेणेकरून ही शाखा सर्वसामान्यासाठी 24 तास नव्हे, 24 तास आम्ही काम करू, पण 12 तास ही शाखा सर्वसामान्यांसाठी उघडण्यात आलेली आहे. आणि ज्यांची काय समस्या असेल, स्थानिक लोक जे काय गोरगरिबांच्या समस्या असेल, स्थानिक लोकांची समस्या असेल, मी निश्चित वतीने सोडवण्याचा प्रयत्न मी करेन.
गेल्या 15 वर्षात मी बघतोय Atish Gharat हे व्यापाऱ्यांना फुल सपोर्ट देत आहे. काही प्रॉब्लेम असला रात्री 2 वाजून द्या, 3 वाजून द्या, फोन पण रात्री उचलतात. आणि इथले जे सामान्य लोक आहेत वॉर्ड नंबर 72 तुर्भेचे, इथं पण यांनी पहिल्यापासून निस्वार्थ मेहनत केली आहे, निस्वार्थ लोकांसाठी धावले आहेत. हॉस्पिटल असो, पोलीस स्टेशन असो किंवा कुठलाही काम असो, कॉलेजचं ॲडमिशन असून द्या, काही असून द्या, निस्वार्थ अजूनपर्यंत कुठल्याही पक्षात नव्हते तरी मेहनत केली, सोशल वर्क केलं, समाज कार्य करत आलेत. आता शिवसेना पक्षात त्यांनी प्रवेश केल्यानंतर हीच अपेक्षा आहे त्यांच्याशी आणि हेच विश्वास आहे लोकांचा त्यांच्यावरती. असंच काम करत राहू आणि या माध्यमातून आम्ही पुढे चांगलं कार्य करू.
आपण बघतोय Vijay Nahata साहेब यांचा आपल्याला भरपूरच सहकार्य आहे पहिल्यापासून. आज सर्वप्रथम तर Vijay Nahata साहेबांना मी त्यांच्या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देते. एकविराई त्यांना उदंड आयुष्य देऊ. आणि दुसरं निमित्त म्हणजे आज आपलं Atish Gharat साहेबांचं जनसंपर्क कार्यालय याचं उद्घाटन इथे झालेलं आहे. Atish Gharat हे बरेच वर्षापासून Turbhe विभागातल्या लोकांसाठी रात्री म्हणा अपरात्री म्हणा त्यांच्या मदतीसाठी नेहमी उभे राहतात. आणि इथून पुढे एक जनसंपर्क कार्यालय हे निमित्त झालेलं आहे. लोकांना त्यांच्या गरजा म्हणा किंवा त्यांच्या अडीअडचणी असू दे, ते इथून पुढे दुपटीने काम करतील व त्यांच्या सगळ्या गरजा पूर्ण करतील, हीच सदिच्छा. धन्यवाद. माननीय Vijay Nahata साहेबांना त्यांच्या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. एकविराई त्यांना उदंड आयुष्य लाभो. धन्यवाद.